प्रेक्षक हो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एपिसोडमध्ये. खेळाच्या मैदानावर अँकर चौथ्या फेरीची एक्सप्लेन देतो. या फेरीमध्ये श्री आणि सौ दोघांनी मिळून ही फेरी कंप्लीट करायची आहे. इथे टेबल मांडलेले आहेत, ब्लॉक्स मांडलेले आहेत. पहिल्या टेबलवर फुगे मांडलेले आहेत. 5 फुग्यांचा टास्क आहे. ते फुगे तुमच्यापैकी एकाने फोडायचे आहेत. ठाप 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 असे फुगे फोडायचे आहेत. त्यानंतर ते फोडून झाले की लगेच दुसऱ्या टेबलकडे जायचं आहे. स्पर्धक विचारतो, सर एक प्रश्न आहे, हे फुगे एकट्यानेच फोडायचे आहेत की दोघांनी मिळून फोडायचे आहेत? फुगे दोघांनीच मिळून फोडायचे आहेत, पण वेळेच्या आत फुगे फोडायचे आहेत. तुमच्या श्रीने फोडायचे आहेत. तिसऱ्या टेबलवर मेणबत्त्या मांडलेल्या आहेत. त्यावर काडीपेटी आहे. एक एक मेणबत्ती पेटवायची आहे. समजा काडीपेटी विझली तर त्या मेणबत्त्या पेटवल्या आहेत त्या विझवायच्या आणि परत त्या मेणबत्त्या पेटवायच्या. पुढचा टास्क आहे. इथं फासा ठेवला आहे. तीनदा तुम्हाला 6 नंबर आणायचा आहे आणि पुढच्या टेबलकडे वळायचं आहे. इथे बॉल्स ठेवले आहेत. समोर एक बादली आहे. टेबलवरचा बॉल बादलीत टाकायचा आहे आणि ते झालं की तो टास्क पूर्ण झाला की स्पर्धक विचारतो, जर समजा बादलीच्या बाहेर जर चेंडू पडला तर आपण तो उचलून मध्ये टाकू शकतो का? तर अँकर म्हणतो, हो, पण वेळेच्या आत हे सगळं करायचं आहे. जी जोडी हे सगळं वेळेच्या आत पूर्ण करेल त्या जोडीला जास्तीत जास्त गुण मिळणार आहेत. अँकर म्हणतो, गेम सोपा आहे की नाही? सगळे म्हणतात, हो सोपा आहे, सोपा आहे आणि खूप मस्त पण आहे. अँकर म्हणतो, नाही हां, असं नाही. आयुष्य आपलं सोपं आहे का? मग गेम कसा सोपा असेल? इथे आहे खरा ट्विस्ट. श्री आणि सो हा गेम खेळणार आहेत, पण एकमेकांचे पाय बांधून हा गेम खेळायचा आहे. आपण लहानपणी पायांची लंगडी खेळलो होतो ना, तोच खेळ आहे. श्रीचा उजवा पाय आणि सौचा डावा पाय असा बांधायचा आहे आणि खेळ कंप्लीट करायचा आहे. आणि जी जोडी हा टास्क पूर्ण वेळेत करेल, ती लाईन क्रॉस करेल, ती जोडी विजेता ठरेल. चला तर मग करू सुरुवात. या खेळाचा श्री गणेशा कोणापासून करायला हवा? लोकांची डिमांड असते की ह्या खेळाची सुरुवात ऋषिकेश आणि जानकीपासून करायला हवी. नंबर 6 आणि अँकर दोघांना विनंती करतो. ऋषिकेश म्हणतो, काय योगायोग आहे ना जानकी, काल ओवीने हात बांधून आपली कामं करायला घेतली आणि आज बघ ना आपले पाय बांधून. जानकी म्हणते, माणसाच्या मागे चांगल्या माणसांच्या मागे देवाचा आशीर्वाद असतो, म्हणूनच देवाने ओवीला तसं सुचवलं असेल आणि ओवीने आपल्याकडून प्रॅक्टिस करून घेतली असेल. आता आपण दाखवून देऊ आपण किती बेस्ट कपल आहोत आणि आपल्यामधील कॉर्डिनेशन पण किती कमालीचं आहे. पण इथे कपटी ऐश्वर्या प्लॅन करत असते. तिला हे मान्य नाही की ऋषिकेश जानकी श्री गणेशा करावीत. ती मध्येच उठते आणि म्हणते, थांबा थांबा. अँकर म्हणतो, काय ऐश्वर्या मॅडम, इथे काय लग्नाचं शूटिंग चालू आहे का? रुक जाओ, ये शादी नहीं हो सकती. तर ऐश्वर्या म्हणते, सॉरी सॉरी सर, पण मला माझी एक विनंती आहे. तर ऐश्वर्या म्हणते, सर आम्हाला हा पहिल्यांदा डाव खेळू द्या, कारण माझ्या नवऱ्याची तब्येत खूप खराब आहे आणि इकडे नाटकी सारंगसुद्धा खोकलण्याचं नाटक करतो. अँकर म्हणतो, हे सगळं जजला विचारावं लागेल, त्यांची परमिशन घ्यावी लागेल. जज म्हणतात, जर 6 नंबरला हे मान्य असेल तर आमची काहीच हरकत नाही. आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजीची तब्येत जर खरंच खराब असेल तर ते दोघं खेळायला तयार व्हावेत. सौमित्र म्हणतो, नाही हां, दादाने हो म्हणायला नकोय, हा काहीतरी नाटकाचा भाग आहे यांच्या. अवंतिका म्हणते, हो तर काहीतरी प्लॅनिंग आहे यांची. आणि श्री गणेशा सारंग आणि ऐश्वर्या करते. खेळाच्या नादात सारंगच्या हातून 3 फुगे फुटतात आणि टाचणी खाली पडते. ऐश्वर्या तसेच त्याला ओढत असते. इकडे सारंगला जाम टेन्शन येतं, आपण नीट करणार आहोत का, आपण जिंकणार आहोत का? सारंग खाली पडतो, त्याच्या गुडघ्याला लागतं, गुडघा पण फुटतो, पण स्वार्थी ऐश्वर्याला त्याचं काहीच वाटत नाही. तसंच त्याला ओरबाडत पुढे नेत असते. फुगे फोडून झाले, आता मेणबत्त्या पेटवायच्या असतात. कसाबसा सारंग उभा राहतो आणि मेणबत्त्या पेटवतात. परत ते फासावर जातात आणि सारंग फासे फेकत असतो, पण तो ब्लॉक खाली पडतो. एक वेळा 6 नंबर येतो. ऐश्वर्या म्हणते, करा ना पटपट सारंग, काय वेळ घालवताय. आणि तीनदा 6 नंबर येतो आणि पुढच्या टेबलवर जायला निघाले की लगेच परत सारंग खाली पडतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी सावकाश. आणि इकडे ऐश्वर्या बॉल बादलीत टाकायला घेते. सारंगची पण जाम फजिती होते, लोक खूप हसतात त्यांच्यावर. 2 वेळा बॉल बाहेर जातो. ऐश्वर्या सारंगला तसंच ओरबाडत नेते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं मला खेचत नेऊ नका आणि असं कसं करून चालेल, बॉल्स पूर्ण व्हायला पाहिजेत ना. आणि परत सारंग 3 वेळा पडतो, त्याचा बूट निघून पडतो. सारंगला उठता येत नाही. सारंग तसाच बूट हातात घेऊन उठतो, पण सारंग आज जीवावर उदार होऊन हा खेळ खेळतो आणि क्रॉस पूर्ण करतो. तो लंगडत लंगडत त्याच्या खुर्चीवर जाऊन बसतो. ऐश्वर्या उड्या मारत, हे आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो असं म्हणत. सारंग म्हणतो, काय मस्त खेळलो ना. सारंगला म्हणते, काय मस्त खेळलो ना आपण. आणि अँकर जानकी ऋषिकेशला येण्याची विनंती करतात आणि त्यांचे पाय बांधले जातात. ऋषिकेश म्हणतो, कालचा गुण माझ्यामुळे गेला. जानकी म्हणते, झालं ते झालं, आता आपण कॉर्डिनेशनने खेळू. हे बघून ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं. ऋषिकेश फटाफट फुगे फोडतो, मेणबत्त्या पेटवतो आणि फासे पण पटापट पडतात आणि बादलीमध्ये बॉल पण पटापट पडतात. फक्त एकच बॉल बाहेर जातो. तेवढ्यात ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, ए डबल उचल तो बॉल. आणि 5 मिनिटाच्या आत हा टास्क हे दोघे कंप्लीट करतात. सगळे खूप खुश होतात, टाळ्यांचा कडकडाट होतो. अँकर म्हणतो, ह्या जोडीने कमाल केली आहे, सरप्राईज दिलंय आम्हाला, अभिनंदन अभिनंदन. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या दादा आणि वहिनीने खूप कमी वेळामध्ये हा टास्क कंप्लीट केला. ऐश्वर्या वैतागून म्हणते, काय सारंग आता काय उपयोग आहे, बोलून बोलून झालं ना आता. जेव्हा म्हणत होते तेव्हा चला चला, तेव्हा नाही समजलं, पडताय काय, टाचण्या पाडताय काय. सारंग बारीक तोंड करून बसलेला असतो. त्याला वाटतं, मी इतका पडलो, मला लागलं, एक वेळेससुद्धा ऐश्वर्याने माझ्या पायाची चौकशी केली नाही. त्याला खूप वाईट वाटतं.
आणि आपण आता उद्याच्या भागात पाहणार आहोत. सुमित्रा आजीला म्हणते, आपल्या घरावर जे संकट आलंय ना ते टळू दे म्हणून साकडं घालते देवाला. आजी म्हणते, ह्यातून एकच मार्ग आहे. ऐश्वर्या आणि सारंग ही स्पर्धा जिंकले नाही तर आपण रस्त्यावर येऊ, भीक मागू, लक्षात ठेव. जानकी इकडे म्हणते अवंतिकाला, ही ऐश्वर्या जिंकता कामा नये. अवंतिका म्हणते, सारखी किटकिट करून वीट आणून ठेवला हिने. आता तर हद्दच पार केली आहे. जिकडे जाते तिकडे प्रॉब्लेम्स क्रिएट करते. आता तर घराचा प्रॉब्लेम केलाय. जानकी विचारते, काय प्रॉब्लेम केलाय? प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं, जानकी काय करेल, कोण जिंकेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.